आज भारतीय जनता पार्टीच्या वतीनं रत्नागिरी नगर परिषदेचे मुख्याधिकारी श्री गारवे साहेब यांना रत्नागिरीच्या विविध प्रश्नांसंदर्भामध्ये चर्चा करण्याकरता आम्ही भेट घेतली. यामध्ये मुख्य विषय असे होते की वारंवार फुटणारी पाण्याची पाईपलाईन याच्याकरता उपाययोजना करणं आवश्यक आहे. रस्त्यावर पडलेले खड्डे याच्यामुळे अनेक ॲक्सिडेंट होत आहेत, त्याच्यामुळे त्याची उपाययोजना करणे आणि जी जनावरं मोकाट फिरतायत अशांसाठी कोंडवाड्याची व्यवस्था करून सर्वसामान्य माणसाला जे काही अडचणीचे विषय आहेत ते लवकरात लवकर मार्गी लागावेत अशा पद्धतीच्या विनंती सन्माननीय मुख्याधिकारी साहेबांना केलेली आहे. त्याचबरोबर काही प्रभागातील विकास कामांसाठी नगर परिषदेच्या वैयक्तिक निधीमधून आणि जिल्हा नियोजनमधून पैसे उपलब्ध व्हावेत याच्याकरता सुद्धा त्यांच्याबरोबर चर्चा झाली. आणि दुसरा एक महत्त्वाचा विषय असा की नगर परिषदेने आता जी काय होल्डिंग्जवर जाहिरातीच्या कारवाई सुरू केली त्याच्याबद्दल आम्ही त्यांचं अभिनंदन करतो, परंतु या कारवाईमध्ये कुठेही पक्षपात होऊ नये अशी भूमिका भारतीय जनता पार्टीची आहे. आम्हाला असं निदर्शनास आलं की ही कारवाई करत असताना आमचा एक कार्यकर्ता जो निलेश आखाडे आहे, जो त्याने हा व्यवसाय अधिकृतरित्या केला होता, पैसे भरलेले होते, असं असताना त्याच्यावर कारवाई करण्यात आली. परंतु ज्यांनी पैसे न भरलेले आहेत अशांवर जराही कारवाई न करता जर हेतुपुरस्सर अशी कारवाई होणार असेल तर त्या कारवाईला आमचा विरोध राहील. सन्माननीय मुख्याधिकारी साहेबांनी सांगितलेलं आहे संपूर्ण शहरातील हे होल्डिंग काढले जातील, त्याच्यामुळे आम्ही त्यांच्या दिलेल्या आश्वासनाला समाधानी आहोत. भविष्यामध्ये होल्डिंगमुक्त शहर रत्नागिरी होईल असा आम्ही आशावाद बाळगतो.